एखादा शब्द जो असतो एखादा विषय असतो त्या विषयाच्या अनुषंगाने आमच्या प्रदेशाध्यक्षांच्या शब्दाचं शब्दाच फार त्याचा राजकारण त्या गोष्टीला घेऊन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे विकासावर भावनेचा हा वर्चस्व हो या निवडणुकीमध्ये झाला असं मी म्हणू शकतो त्यामुळं काँग्रेसनी पूर्ण निवडणुकीमध्ये भावने भावनिक आव्हान करूनच युती झालेले त्याचा फटका बसला किंवा त्याचं नुकसान झालं काँग्रेसला जास्त बेनिफिट झाला असं म्हणता येईल नाही आपण जर पाहिलं राष्ट्रवादीचे जरी देखील मतं जर आपण एकत्रित पाहिले त्यांना देखील अपेक्षित तसं मत मतदान झालेलं नाहीये आणि भारतीय जनता पार्टीला जर आपण एकंदरीत एक पूर्ण मत मतदार आपण जर पाहिलं गेल्या दोन हजार सतरामध्ये लातूरमध्ये जेवढं मतदान झालं होतं त्याच्यापेक्षा एक दीड टक्का मतदान भारतीय जनता पार्टीला अधिकचं झालेलं आहे पण काही प्रभागांमध्ये जिथं आपला पराभव झालेला आहे जिथं आपण मागे पडलो त्या ठिकाणी ज्या आपल्या सीट्स गेलेल्या आहेत दोनशे अडीचशे चारशे पाचशे मताच्या यांनी गेलेले आहेत आणि काही प्रभाग जे आपले जिंकलेले ते तीन तीन अडीच अडीच हजार दोन दोन हजार देखील आपले ते सीट जिंकलेले आहेत त्यामुळं एक पॅटर्न जो म्हणतो काही भागामध्ये दहा काही प्रभागामध्ये म्हणजे मी या निवडणुकीचं एका ओळीत जर सांगायचं जर म्हटलं तर विकासावर भावनेचा हा वर्चस्व या निवडणुकीमध्ये झाला असं मी म्हणू शकतो त्यामुळं काँग्रेसनी पूर्ण निवडणुकीमध्ये भावने आव्हान करूनच निवडणुकीला काँग्रेस पक्ष समोर गेले आणि त्याचा वर्चस्व देखील त्यामुळे दे झालेला आपल्याला लक्षात येतं आणि आमच्या ह्याच्यात देखील आपण काही कमी जास्ती गोष्टी असतील त्या देखील आम्ही पक्ष म्हणून एकत्रित बसू आणि त्याच्यावर चर्चा आणि त्याच्यावर आमचं सगळ्यांचं चिंतन देखील आम्ही सर्व स्वर्गीय विलासराव देशमुखांचं नाव घेऊन भाविक निश्चितपणे शेवटपर्यंत जरी आपण पाहिलं इथले जे नेते काँग्रेस पक्षाचे आम्ही भोया देशमुख यांनी शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी शेवटच्या मुवमेंट पर्यंत मतदान त्यांनी विकासावर कधीच मागितलेलं नाही किंवा त्यांनी स्वतःच्या आपण काय लातूरकरांना देणार ह्याच्यावर त्यांनी शेवटपर्यंत मतदान कधीच मागितलं नाही त्यांनी शेवटचंही त्यांची पोस्ट जर आपण पाहिली तर त्यांनी तेच सांगितले की विलासरावांच्या आठवणीवरच आपण त्या ठिकाणी मतदान करावं हे फक्त आणि फक्त हा जो काही काँग्रेस पक्षाचा एजेंडा होता <सथ सथ सथ> त्यांनी विकासावर न जाता भावनेवर गेले आणि मला असं वाटतं की त्याचा विजय हा झाला असं आपण समजू शकतो जे निकाल आले त्याला आपण समोर जाणं गरजेचं आहे आणि महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्षाची भूमिका म्हणून देखील आपल्याला Uh, मजबूतीने काम करणं गरजेचं आहे सरकार uh, केंद्रात राज्यात आपलं सरकार आहे सकारात्मक गोष्टीला सरकारचा uh, जो काही विकासासाठी जो माध्यम असेल हा इथं जरी महानगरपालिका काँग्रेसची असेल भारतीय जनता पार्टीचा हा विकासाचाच मुद्दा आहे त्याच मुद्द्याच्या अनुषंगाने जिथं सकारात्मक आणि जी ताकद लागेल सरकारची ती लातूरकरांसाठी कारण लातूरचं कल्चर वेगळं लातूरची संस्कृती वेगळी लातूरमध्ये निवडणुका संपल्या राजकारण संपलं आता लातूरकरांच्या हितामध्ये हो का जे काय असेल ते पाऊल सर्वांनी एकत्रित मिळून हो। उचलावं असं आम्हाला वाटतं लातूरकरांचा विकास होणार निश्चितपणे विरोधात जरी बसलो तर केंद्रात राज्यातून जे काही सरकारची भूमिका असेल त्याच्यातून जे काही आपल्याला निधी असेल जे काम खेचून आणता येईल ते आपण घेऊन येऊ आणि एक सक्षम महानगरपालिकेमध्ये प्रत्येक प्रश्नाला असेल विविध गोष्टीला असेल त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये ती भूमिका सर्व नगरसेवकांची हो असेल पण सकारात्मक पद्धतीने लातूरच्या संस्कृतीला शोभल अशा पद्धतीचं काम या ठिकाणी केलं जाईल जिल्हा परिषद समितीच्या नाही सर्व निवडणुका वेगळ्या असतात प्रत्येक नुक निवडणूक वेगळी असते नगरपालिकेची निवडणूक वेगळी होती महानगरपालिकेची निवडणूक वेगळी असते एखादा शब्द जो असतो एखादा विषय असतो त्या विषयाच्या अनुषंगाने आमच्या प्रदेश अध्यक्षांच्या शब्दाचं फार त्याचा राजकारण त्या गोष्टीला घेऊन त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत त्यांनी दिलगिरी व्यक्त केली राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावरची पूर्णपणे खुलासा आणि माहिती दिली होती हा काँग्रेसनी कदाचित ह्या मुद्द्याच्या बाहेरच पूर्ण प्रचारात गेले आणि आपण सर्व पत्रकारात प्रत्येक गोष्टीतून आपल्या लक्षात येते की ह्या मुद्द्याच्या बाहेरच त्यांनी गेले नाही लातूरकरांसाठी काय ते करणार आहेत हा विषयच त्यांनी सांगितला नाही शिकवतात याचा वक्तव्याचा फटका बसला नाही ह्या वक्तव्याचा फटका नाही भावनिक आव्हान भावनिक आव्हान जे त्यांनी त्या ठिकाणी केलं त्या भावनिक आव्हानाला त्यांनी अधिक खालीपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला हे बघा काय जसं की वंचितची एक ताकद काँग्रेस पक्षासोबत जी जोडली गेली त्याचा देखील काँग्रेस पक्षाला मोठ्या प्रमाणामध्ये फायदा त्या ठिकाणी झालाय आपण जर मागचे निकाल जरी एकत्रित पाहिले वंचितने मोठ्या प्रमाणात मताधिक्य घेतलं होतं आज जो पूर्व भागामध्ये जी अपेक्षा आम्हाला राष्ट्रवादी पक्ष काही मतदान घेतील असं आम्हाला वाटत होतं राष्ट्रवादीला तसे मतदानच कुठं अपेक्षित झालेले नाहीयेत आणि वंचितचे पाठिंबा पाठबळ हे काँग्रेस पक्षाला मिळाल्यामुळं आज जर आपण जर पाहिलं माझी विनंती असेल अनेकदा आता शेवटी यश यश असतय अपयश अपयश यश आहे आणि शेवटी जर कॅल्क्युलेशन आम्ही जरी किती सांगितले मतं किती पडली भारतीय जनता पार्टीला हे जर आपण शहरामध्ये जर पाहिलं की काँग्रेसपेक्षा कितीतरी पटीने भारतीय जनता पार्टीला लोकांची पसंती ही जी मताच्या रूपातून झालेली अधिकची आहे काँग्रेस पक्षापेक्षा पण काही ताकद असतात वंचितची ताकद ही ताकद ही त्यांना अलायन्स त्या ठिकाणी झालेली आहे त्या निकाला तू खरंच काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसची भेटी होती असं वाटतं निश्चितपणे मी तुम्हाला पहिल्या दिवशी म्हटलं होतं की राष्ट्रवादीने ही काँग्रेसची बी टीम म्हणूनच लातूरमध्ये काम केली इथल्या जे वरिष्ठ नेते होते राष्ट्रवादीचे यांच्या कुणाच्याच मनामध्ये वेगळं लढायचं नव्हतं पण स्थानिकच्या जे नंतर काँग्रेसमधून जे राष्ट्रवादीमध्ये आले हा त्यांचा आठ होता की आपण वेगळं लढायला पाहिजे आणि त्या आठ आज जर आपण पाहिलं जे मताचं विभाजन जर काही ठिकाणी झालं नसतं तर आता आमची एक नंबर प्रभाग आहे काही असे प्रभाग आहे त्या ठिकाणी भाजपच्या जागा सरळ सरळ लागल्या असतात आठ नंबरचा प्रभाग आहे ह्याच्यामध्ये देखील भारतीय जनता पार्टीची जागा आली असती तर मला असं वाटतं की हे कुठं आता निवडणुका निकाल लागल्या त्याच्यावर जास्त भाष्य करत लातूर महानगरपालिकेमध्ये बाहेर त्यांनी या ठिकाणी चर्चेचा विषय ठरला होता आता जिल्हा परिषदुकला नाही ते एक भाषणातलं गिमिक मुद्दा असतो त्यांनी ते बोलतात त्यांनी बोलले आता मागच्या अनेक वर्षानं वर्ष आपण पाहतोय निलंग्यामध्ये सगळे लातूरचेच प्रभारी होते याचा अर्थ असा थोडी आहे म्हणजे ज्या माणसांनी लातूरचा खासदार बाहेरचा केला त्या माणसांनी ह्या विषयावर तर बोलू नये असं मला वाटतंय किमान या सगळ्या गोष्टी आपण लक्षात पाहिल्या हे निवडणुकीतलं एक बोलण्याचं गेमिक आहे Thank you.